Welcome to our channel. Sankrant झाली, आता हळदी कुंकाचे वेध लागलेले असतात, त्यामुळे इथे बघा आज मी त्यासाठी छान असे समोसे दाखवणार आहे जे की तुम्ही नाश्त्याला ठेवू शकतात. तर इथे बघा मी चार पाच बटाटे उकडून घेतले आहेत, दोन ते तीन वाट्या एवढं मैदा घेतला आहे, त्यानंतर मटार घेतलेत, अद्रक घेतलं आहे, धने जाडसर वाटून घेतले, इथे ओवा घेतलेला आहे आणि मिरच्याचे तुकडे देखील घेतलेले आहेत. आणि यामध्ये मी आमचूर पावडर, हळद, मीठ, लाल तिखट आणि काळा मसाला घेतलेला आहे. तर एकदम कमी साहित्यामध्ये सुटसुटीत साहित्य आहे आणि एकदम छान चवीचे असे हे समोसे तयार होतात. तर सर्वात आधी आपण हे जे ताजे मटार आहेत ते व्यवस्थित गरम पाण्यामध्ये एक पाच मिनिटासाठी छान असे उकळून घेणार आहोत, त्यामुळे ते छान असे सॉफ्ट होतील. तर तोपर्यंत मटार आपले छान उकळेपर्यंत इथे मी मैद्यामध्ये ओवा टाकून घेणार आहे आणि नंतर यामध्ये आपण मोहनसाठी दोन ते तीन पळ्या एवढं दोन ते तीन चमचे एवढं तेल टाकून घेणार आहे. तर त्याआधी आपण चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे. नंतर इथे आपण पळीने बघा तीन टेबलस्पून एवढं मोहन टाकलेलं आहे. जेव्हा आपल्याला कुठलाही पदार्थ हा खुसखुशीत पाहिजे असेल तेव्हा नॉर्मल टेम्परेचरवरचं तेलाचं किंवा तुपाचं मोहन घालावं आणि जेव्हा आपल्याला कुरकुरीत पाहिजे असेल त्यावेळेस आपण कडकडीत गरम तेलाचं मोहन टाकत असतो. तर हे तुम्ही लक्षात ठेवा नक्कीच. तर इथे बघा मोहन चांगलं पिठाला मी चोळून घेतलेलं आहे आणि अशी मूठ पिठाची बांधून बघायची, छान अशी वळली जाते का, अगदी कोरड्या पिठाची सुद्धा अशी मस्त बाइंडिंग तयार होते. तर अशा पद्धतीने आता आपण इथे थोडं थोडं पाणी टाकून हा मैदा चांगल्या पद्धतीने भिजवणार आहोत. जर तुम्हाला गव्हाच्या पिठाचे करायचे असतील तर ते ते देखील तुम्ही करू शकतात, फक्त त्यात थोडासा बारीक रवा मिक्स करा, म्हणजे छान एकदम खुसखुशीत असे गव्हाचे देखील समोसे तयार होतील. तर इथे बघा मस्त असे आपण मैद्याच्या मैद्यापासून हे समोसे तयार करणार आहोत. तर इथे थोडं थोडं पाणी घालून हे पीठ मी भिजवून घेणार आहे. तर अशा पद्धतीने थोडं थोडं पाणी घालतच आपल्याला हा मैदा चांगला भिजवून घ्यायचा आहे, त्यामुळे आपले समोसे एकदम खस्ता असे होणार आहेत. तर इथे बघा अशा पद्धतीने हे पीठ आपण भिजवलेलं आहे. तर याला एक पाच दहा मिनटं झाकून ठेवू आणि तोपर्यंत आपले मटार देखील इथे चांगले गरम पाण्यामध्ये उकळून निघालेले आहेत. तर ते आपण बाजूला ठेवणार आहोत आणि इथे पॅनमध्ये तेल टाकून जी समोस्यामध्ये आपल्याला भाजी भरायची आहे त्याचं स्टफिंग आपण इथे तयार करून घेणार आहोत. तर इथे मी तेल टाकून घेतलेलं आहे, अगदी थोडंसंच तेल टाकायचं आहे, जास्त तेल टाकायची गरज नाही. आणि जाडसर इथे कुटलेले मी धने टाकून घेतलेले आहे. नंतर यामध्ये अद्रक टाकलेलं आहे. तर अद्रक आपल्याला चांगलं इथे परतून घ्यायचं आहे. बडीसोप माझ्याकडे आज अवेलेबल नव्हती, तुमच्याकडे असेल तर बडीसोपसुद्धा या धन्यासोबत तुम्ही इथे टाका, एकदम मार्केटसारख्या समोस्यांची चव तुमच्या समोस्याला घरीसुद्धा येणार. तर अशा पद्धतीने बघा इथे मी दोन ते तीन मिरच्याच कट करून इथे टाकून घेतलेल्या आहेत. त्यानंतर हे जे पाण्यामध्ये उकडलेले आपले जे वाटाणे होते ते मी काढून घेतलेले आहेत आणि ते देखील या तेलामध्ये एक दोन ते तीन मिनटं चांगले आपण परतून घेणार आहोत. आणि हे चांगले इथे परतून निघाल्यानंतर आपण पावभाजीच्या हे जे स्मॅशर आहे आपलं, तर त्यांनी हे वाटाणे चांगले असे थोडेसे मोडून घेणार आहोत, म्हणजे भाजी आपल्याला समोस्यामध्ये भरताना व्यवस्थित भरता येईल आणि हे वाटाणे असे मध्ये मध्ये येणार नाही किंवा त्याच्यामुळे आपला समोसा देखील फुटणार नाही. अशा पद्धतीने थोडेसे आपल्याला हे मोडून घ्यायचे आहेत.
तर इथे हे व्यवस्थित असे मोडून घेतल्यानंतर यामध्ये आता आपण उकडलेले बटाटे हातानेच असे कुस्करून घालून घेणार आहोत. तर एक एक करून सगळे बटाटे इथे मी कुस्करून असे घालून घेतलेले आहेत. तर तुमचं हळदी कुंकाचं नाश्त्याचं काही प्लॅनिंग झालेलं आहे का हे नक्की मला तुम्ही कमेंटद्वारे सांगा. आणि माझ्या पद्धतीने जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल आणि मी जसे समोसे बनवले तसे तुम्हाला बनवायचे असतील तर नक्की माझ्या पद्धतीने ट्राय करा आणि आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक लाईक नक्की करा आणि इतरांना शेअर देखील करा. तर इथे बघा पावडर पावडरवाले जे सगळे मसाले आहेत कोरडे ते इथे मी आता या स्टेजला टाकून घेतलेले आहेत. तर हे सर्व आपल्याला आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. म्हणजे आपली इथे भाजी तयार झालेली आहे. तर इथे मी आमचूर पावडर, हळद, लाल तिखट, मीठ आणि कांदा लसूण मसाला थोडासा इथे टाकून घेतलेला आहे. माझ्याकडे गरम मसाला नाही आहे, तुमच्याकडे असेल तर तो तुम्ही नक्की टाकून घ्या. तर अशा पद्धतीने बघा आपली भाजी इथे रेडी झालेली आहे. तर व्यवस्थित पुन्हा एकदा हिला चांगली परतून घेणार आहे आणि वरतून आपण चांगली फ्रेश अशी कोथिंबीर यावरती टाकून घेणार आहोत. आणि कोथिंबीर टाकल्यावर पुन्हा एकदा या भाजीला मिक्स करायचं आहे आणि आता थोडा वेळ हिला गार होण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे. तर मस्त अशी ही भाजी आपली इथे रेडी झालेली आहे. खूप जास्त तामझाम करायची गरज नाही, अगदी कमी साहित्यामध्ये झटपट होणारा असा हा नाश्ता आहे. आणि तुम्ही हळदी कुंकाला जर हे समोसे ठेवायचे असतील तर तुम्ही सगळे समोसे करून ठेवू शकतात आणि वेळेवर तळून गरमागरम हे सर्व करू शकतात सर्वांना. तर अशा पद्धतीने बघा हे आपलं मैद्याचं जे भिजवलेलं क कणिक होती ती सुद्धा चांगली मुरलेली आहे. आणि आता हिला व्यवस्थित आपण एकजीव करणार आहोत आणि एकसारखे हिचे पीसेस कट करून घेणार आहोत, म्हणजे आपले समोसे सगळे एकसारखे होतील. तर तुम्ही याचे मिनी समोसेसुद्धा करू शकतात किंवा नॉर्मल साईज जी आपल्याला मार्केटमध्ये मिळते तसेसुद्धा करू शकतात. आणि असं बॅटर तयार करून किंवा असं हे स्टफिंग तयार करून तुम्ही याची बटाटा कचोरीसुद्धा तयार करू शकतात. एकदम मस्त लागते तीसुद्धा. त्याच्यासाठी सुद्धा असाच मैदा भिजवावा लागतो आणि ही सर्व भाजी त्यासाठी आपल्याला वापरावी लागते. तर इथे त्यातले बघा सर्व एकसारखे गोळे तयार करून घेतले आणि त्यातलाच एक मैद्याचा गोळा मी घेतलेला आहे आणि आता हा आपण लाटून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने ना जास्त जाड ना जास्त पातळ अशा प्रकारचं आपल्याला हे इथे पोळी लाटून घ्यायची आहे. आणि ही पोळी आपण बघा जास्त खूप पातळही नाही लाटायची आहे, नाहीतर मग त्यातनं भाजी बाहेर येऊ शकते किंवा समोसा तुमचा फुटू शकतो. तर व्यवस्थित ही पोळी आपली लाटणं झाल्यानंतर मी सुरीच्या साहाय्याने याचे दोन भाग करून घेणार आहे. तर मधोमध याला आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकतात की मैदा आहे हा, त्यामुळे जितका जास्त तुम्ही पसरवताल लाटून तितका हा लांब पसरतो आणि पुन्हा असा जवळ येतो. तर इथे आता मी सुरीच्या साहाय्याने याला दोन भागामध्ये कट करून घेणार आहे. आणि कट केल्यानंतर आपल्याला बघा जे कट केलेला भाग आहे त्याला सगळ्या त्यांच्या कडांना आपल्याला पाणी लावून घ्यायचं आहे, म्हणजे व्यवस्थित आपला समोसा सर्व बाजूंनी व्यवस्थित चिकटल्या जाईल, कुठेही फुटणार नाही.
तर ही काळजी नक्कीच तुम्हाला घ्यायची आहे की पाणी व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. आणि इथे बघा आता ज्या साईडने आपण कट केलं त्याच्या साईडचेच दोन्ही साईड अशा चिटकवून घ्यायच्या आहेत व्यवस्थित. आपल्याला थोड्याशा हलक्या हातानेच या प्रेस करून घ्यायच्या आहेत आणि व्यवस्थित ह्या दाबून घ्यायच्या आहेत. तर अशा पद्धतीने आता आपलं हे समोसाचं बाहेरचं आवरण तयार झालेलं आहे आणि यामध्ये आता आपण भाजी भरून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने बघा खूप जास्तही भरायची नाही आहे आणि एकदम कमी पण भरायची नाही आहे, मध्यम स्वरूपात इथे आपल्याला भाजी भरून घ्यायची आहे समोस्यामध्ये आणि याला आता आपल्याला व्यवस्थित पद्धतीने बंद करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता की मी कशा पद्धतीने बंद करत आहे. तर मला देखील जास्त काही समोसे करण्याचा अनुभव नाही आहे, पण मी तुम्हाला आज ही रेसिपी शेअर करते आहे आणि तुम्हाला किती आवडली आहे हे देखील मला नक्कीच तुम्ही कमेंट करून सांगा. तर अशा पद्धतीने बघा मध्ये इथे थोडीशी दुमडून घ्यायचं आहे हे आणि व्यवस्थित हे बघा असं लागतं आणि छान असा हा समोसा बसतो देखील मग. आणि बघा दिसतोय ना एकदम मार्केटसारखा. तर तुम्ही देखील अशा पद्धतीने समोसे बनवून बघू शकतात. एकदम सोपी अशी पद्धत आहे, काही जास्त साहित्य देखील लागत नाही आणि खूप जास्त झंझट करायचं काम नाही आहे, एकदम झटपट होतात. फक्त ही भाजी एकदा तयार करून घेतली आणि हे मैद्याचं पीठ आपलं चांगलं भिजवून असले तयार असलं की पटापट हे समोसे तयार होतात. तर नक्कीच तुम्ही ही माझ्या पद्धतीने करून बघा. आणि इथे बघा दुसरा समोसा पण मी तुम्हाला भरून दाखवत आहे. तर अशा पद्धतीने इकडून मी चिटकवून घेतलेला आहे आणि यामध्ये भाजी भरून घेतलेली आहे. तर इथे आता भाजी आपल्याला टाकून याला देखील बंद करून घ्यायचं आहे. तर तुम्ही देखील हळदी कुंकाला असं नाश्ता ठेवू शकतात किंवा अजून दुसरे कोणते तुमचे नाश्ता ठेवण्याचे प्लॅन्स वगैरे असतील तर नक्की तुम्ही माझ्यासोबत शेअर करा. आणि हळदी कुंकाला जरी नसले तरी तुम्ही मुलांच्या बड्डे पार्टीला किंवा किटी पार्टीला, तुमच्या बिशीच्या पार्टीला किंवा घरी कोणी पाहुणे येणार असतील तर अशा पद्धतीने समोसे करून ठेवू शकतात आणि पाहुणे आल्यावर वेळेवर ते तळून गरमागरम त्यांना सर्व करू शकतात. तर इथे बघा मी पाच सहा समोसे तयार करून घेतलेले आहेत आणि आता मी ते तळून घेणार आहे. तेल मी चांगलं तापवून घेतलं आणि जेव्हा हे समोसे आपण त्यामध्ये घातले तर ते आपल्याला एकदम लो टू मीडियम फ्लेमवरती तळायचे आहेत, कारण की हा मैदा आहे. एकदम गरम तेलामध्ये जर आपण याला टाकलं तर वरतून हा गोल्डन ब्राऊन रंगाचा होईल पण आतून कच्चाच राहू शकतो आणि मग समोसे खाताना तुम्हाला पिठाळ पिठाळ लागतील, ते चांगले लागणार नाहीत आणि समोसे कच्चेच राहतील. त्यामुळे तुम्ही लो टू मीडियम फ्लेमवर एकदम छान याला गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत तळून घ्यायचा आहे. तळायला कुठलीही घाई गडबड करायची नाही आहे, नाहीतर ते व्यवस्थित लागणार नाही. नाहीतर तुम्ही एवढी चांगली भाजी करताल, छान मैदा भिजवताल आणि तळण्यामध्ये जर तुमची चूक झाली तर या समोसांना बिलकुलही चांगली टेस्ट येणार नाही आणि खाताना ते चांगले लागणार नाहीत. तर तुम्ही इथे रंग बघू शकता आलाय की नाही मार्केटसारखा. तर आपण आता इथे मस्त सर्व करून घेऊया. तर इथे मी ही शेजवान चटणीसोबत समोसे सर्व केलेले आहेत. तुम्ही हे केचपसोबत खाऊ शकतात, पुदिना चटणी करू शकतात किंवा चिंचेची चटणी जर तुम्हाला आवडत असेल तर अशा कुठल्याही चटणीसोबत तुम्ही हे समोसे सर्व करू शकतात. तर इथे बघा मी तुम्हाला दाखवते, मस्त कुरकुरीत असा झालेला आहे आणि खुसखुशीत असा समोसा आपला झालेला आहे आणि मोडून देखील दाखवते हे बघा.
तर आतमध्ये भाजी पण तुम्ही बघू शकता की ती व्यवस्थित झालेली आहे. आणि अशा पद्धतीने तुमच्या आवडत्या चटणी डीप करून तुम्ही हे सर्व करा आणि याचा आनंद घ्या, खा प्या, मजा करा. Thank you, धन्यवाद.